Pokharkar नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365. शिंदोडी येथील जळीत झालेल्या कुटुंबाला पहिली मदत घारगाव पोलीस ठाण्याचे निरीक्षक दिगंबर भदाने यांनी केली. संगमनेर तालुक्यातील शिंदोडी ढोणवाडी या ठिकाणी आदिवासी कुटुंबातील भरत नाथा पवार, त्यांची पत्नी राधा भरत पवार आणि त्यांची 4 मुलं असा परिवार राहतो. रात्री 3च्या सुमारास त्यांच्या घराला अचानक आग लागली. तर चटके बसू लागल्यामुळं पवार कुटुंब जागं झालं आणि मोठ्यानं आरडाओरडा सुरू केला. तर शेजारी असलेल्या ग्रामस्थांनी धाव घेत ती आग विझवण्याचा प्रयत्न केला. मात्र या आगीमध्ये पवार कुटुंबाचा संसार जळून खाक झालाय. त्यात धान्य, भांडे, कपडे, कोंबड्या यांची राखरांगोळी झाली आहे. या घटनेची माहिती मिळताच घारगाव पोलीस ठाण्याचे निरीक्षक दिगंबर भदाने, उपनिरीक्षक निवान जाधव, कॉन्स्टेबल प्रमोद गाडेकर, सुभाष बोडके, आदिवासी एकलव्य संघटनेचे तालुका अध्यक्ष विलास शिवराम बर्डे, तालुका उपाध्यक्ष विक्रम बर्डे, सरपंच एकनाथ खामकर, उपसरपंच पोपट सोमाजी कुदनर यांनी भेट देऊन पाहणी केली. तर या कुटुंबाला पहिली मदत पोलीस निरीक्षक दिगंबर भदाने यांनी केली आहे. त्यानंतर सरपंच, उपसरपंच आणि ग्रामस्थांनी मदतीचा हात पुढे करत संसारोपयोगी साहित्य देण्यास मदत केली. या सर्वांचे आभार पवार कुटुंबानं मानलेत.
आम्ही रात्री झोपेत असताना अचानक घराला आग लागली आणि आम्ही चौघजण घरात झोपलेले होते. माझे दोन मुलं आणि दोन मुलं बाहेर झोपलेले होते. तर आम्हाला असे चटका बसायला लागल्यामुळं आम्ही पाहिले, जागे झालो तर आमच्या कोंबड्या ओरडायला लागल्या. कोंबड्या आतमध्ये ते घरावर पात्रटे होतं आणि कागदही पण भरपूर होता. ते जळून त्या कोंबड्यानं पडायला लागले. कोंबड्या भरपूर जळाल्या. आम्ही बाहेर निघलो, मुलं आजारी होते. आम्हाला त्या घरातून काहीही काढता आलेले नाही. आणि माझी पत्नी राधा राधा भरत पवार, तिचं नाव शांता आहे. तर आम्ही ती खूप खूप रडायला लागली. तर आम्ही बाहेर पळालो, आरडाओरडा केली, पण आम्हाला ते विझवता आलेलं नाही. आम्हाला मदत तानाजी मामाने यांनी सुद्धा खूप केली.
या आदिवासी कुटुंबाकडे शासनानं लक्ष द्यावं. हे कुटुंब अतिशय गरीब असून आज एक वेळ जेवणाची व्यवस्था त्यांच्याकडे नाहीये. दानशूर व्यक्तींनी पुढे येऊन या गरीब कुटुंबाला मदत करावी असंही आवाहन केलं गेलंय. Ramzan Shaikh, C news Marathi, Sakur.
हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.